हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे शेवग्याचं कालवण. त्यासाठी आपण इथं शेवगा स्वच्छ धुवून घेतला आहे, तो कुकरमध्ये टाकला आहे. त्यानंतर अर्धी वाटी तुरीची डाळ, त्यानंतर आपण त्या टो त्यात टाकणार आहे दोन ग्लास पाणी. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहे. साधारणतः दोन चमचे मीठ आपण टाकले आणि तेल अर्धा चमचा. तेल टाकल्याने काय होतं की आपली डाळ उतू येत नाही ना, आपला कुकर गॅस काहीच खराब होत नाही. आणि त्यानंतर थोडंसं हिंग, झाकण लावून देते मी कुकरचं. आपला गॅस ऑन करून आता मी कुकर ठेवून त्याच्या दोन तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. आपली डाळ शिजली होती, त्यासाठी मी इथं कढई ठेवून फोडणीची तयारी करते. तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी टाकणार आहे. हे बघा, जिरं, मोहरी आणि त्यानंतर लसूण आणि खोबरं आपण टाकणार आहे. लसूण खोबरं मी टेचूनच घेतले, तुम्ही हवं तर त्याचा मिक्सर करू शकता. इथे कढीपत्ता टाकते, कढीपत्ता टाकलाय. त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो साधारण एक छोटा टोमॅटो घेतलाय आपण. टोमॅटो चांगला तेलात पचला की आपण त्यात घरगुती काळा मसाला टाकणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी घरगुती काळा मसाला टाकलाय. साधारणतः दीड चमचा मी चटणी टाकली. ती चांगली तेलात परतून घ्यायची. त्यानंतर गरम मसाला, गरम मसाल्यामुळे आपल्या कालवणाला आणखी टेस्ट येते चांगली. बघा सर्व कसं परतून घेतलंय चांगलं. त्यानंतर आपली डाळ शेवगा हा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ती फोडणी देणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ जरा कमी, कारण की मी मगाशी शिजताना मीठ टाकलं होतं. आणि कोथिंबीर. तुम्ही जर हा कालवण चपातीसोबत खाल्लं ना, खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटेल. इथं आपण कोथिंबीर वडी उकडत घातली, त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.